नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आज आपण छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या जीवनावर संवाद साधू छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या जीवनातील, त्यांच्या आयुष्यातील काही महत्त्वाचे प्रसंग आज आपण जाणून घेणार आहोत. खरं तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांना आपल्या डोळ्यासमोर ठेवून त्या विचारांना पुढे नेण्याचं काम छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी केल्याचं आपल्याला दिसून येतं. महात्मा ज्योतिरावजी फुले यांच्या मृत्यूनंतर मागं पडलेली सत्यशोधक समाजाची चळवळ पुढे नेण्याचं काम छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी केल्याचं आपल्याला दिसून येतं. हजारो वर्ष आपल्या हक्क आणि अधिकारांपासून वंचित असणाऱ्या बहुजन समाजाला आपल्या राज्यामध्ये नोकरी करण्याची संधी मिळावी म्हणून बहुजनांना आरक्षण देण्याचं काम करणारे छत्रपती राजर्षी शाहू महाराज असल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि म्हणूनच मित्रांनो, आज आपण आरक्षणाचे जनक म्हणून छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचा सातत्यानं उल्लेख करत असतो. खरं तर शेतकऱ्यांच्या हितासाठी, शेतकऱ्यांच्या विकासासाठी आयुष्यभर आपल्या राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या विकासासाठी लोककल्याणकारी योजना राबवणारा राजा म्हणून छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचं नाव आपल्याला सातत्यानं घ्यावं लागतं. खरं तर मित्रांनो, महाराजांच्या हाती राजसत्ता आल्यानंतर महाराजांनी सगळ्यात आधी आपल्या राज्याची पाहणी करण्यासाठी शाहू महाराजांनी आपल्या राज्यामध्ये दौरा केला आणि राज्याची पाहणी करत असताना छत्रपती राजर्षी शाहू महाराज स्वतः शेतकऱ्यांच्या घरापर्यंत गेले, शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन शेतकऱ्यांचे प्रश्न महाराजांनी समजून घेतले आणि ते सर्व प्रश्न सोडवण्याचं काम छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी केल्याचं आपल्याला दिसून येतं. शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी उपलब्ध व्हावं म्हणून महाराजांनी आपल्या राज्यामध्ये धरणांची निर्मिती केली. राधानगरी या प्रचंड मोठ्या धरणाची निर्मिती करून महाराजांनी शेतकऱ्यांना शेतीसाठी मोठ्या प्रमाणात पाणी उपलब्ध करून दिल्याचं आपल्याला दिसून येतं. खरं तर मित्रांनो, महाराजांच्या त्यावेळेस एक गोष्ट, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट महाराजांच्या लक्षात आली की जोपर्यंत शेतकऱ्यांच्या मुलांना शिक्षण घेता येत नाही, शेतकऱ्यांपर्यंत जोपर्यंत शिक्षण पोचत नाही, तोपर्यंत आपल्या राज्यामध्ये आणि या देशामध्ये परिवर्तन आणि बदल घडणार नाही. म्हणून बहुजन समाजातील सर्वसामान्य माणसांना शिक्षण घेता यावं त्यासाठी महाराजांनी आपल्या राज्यामध्ये शाळा, महाविद्यालय आणि वसतिगृहांची त्या ठिकाणी निर्मिती केली. प्राथमिक शिक्षण हे सगळ्यांसाठी सक्तीचं आणि मोफत महाराजांनी आपल्या राज्यामध्ये त्या ठिकाणी केले. शेतकऱ्यांच्या पोरांना शिक्षण घेता यावं म्हणून महाराजांनी ज्या वसतिगृहांची निर्मिती केली, हे सर्व करत असताना महाराजांच्या एक गोष्ट महाराजांच्या लक्षात येते की शेतकऱ्यांकडं त्यांची आर्थिक परिस्थिती अत्यंत वाईट असल्यामुळं शेतकरी आपल्या मुलांना शिक्षण घेण्यासाठी शाळेमध्ये पाठवणार का? त्यासाठी लागणारा पैसा त्यांच्याकडे असणार का?
खरं तर मित्रांनो, महाराजांनी त्यासाठी आपल्या राज्यामध्ये Prince Shivaji Maratha free lodging बोर्डिंगची निर्मिती महाराजांनी आपल्या राज्यामध्ये केली आणि याच बोर्डिंगच्या माध्यमातून महाराजांनी शेतकऱ्यांच्या पोरांना मोफत शिक्षणाची आणि राहण्याची आणि दोन वेळच्या जेवणाची सोय महाराजांनी आपल्या राज्यामध्ये त्या ठिकाणी उपलब्ध करून दिली. खरं तर मित्रांनो, छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या याच विचारांना आपल्या डोळ्यासमोर ठेवून कर्मवीर भाऊराव पाटील यांनी शेतकऱ्यांच्या घरापर्यंत, शेतकऱ्यांच्या दारापर्यंत शिक्षण पोहोचवण्याचं काम कर्मवीर भाऊराव पाटील यांनी केल्याचं आपल्याला दिसून येतं. खरं तर मित्रांनो, स्वतः कर्मवीर भाऊराव पाटील हे शिक्षण घेत असताना त्यांनी आपलं शिक्षण छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या राज्यामध्ये त्या ठिकाणी पूर्ण केलं आणि लहानपणापासूनच कर्मवीर भाऊराव पाटील यांचं लक्ष छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या कार्याकडं आणि त्यांच्या विचारांकडं लहानपणापासूनच कर्मवीरांचं त्या ठिकाणी लक्ष होतं. आणि म्हणूनच मित्रांनो, महाराजांच्या विचारांना आपल्या डोळ्यासमोर ठेवून कर्मवीर भाऊराव पाटील यांनी शेतकऱ्यांच्या पोरांना शिक्षण देण्यासाठी महाराष्ट्रामध्ये रयत शिक्षण संस्थेची त्या ठिकाणी स्थापना केली आणि याच रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून त्यांनी शेतकऱ्यांच्या पोरांसाठी शिक्षण त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलं. खरं तर मित्रांनो, ज्यावेळेस कर्मवीर भाऊराव पाटील यांनी सगळ्यात आधी ज्या वसतिगृहाची निर्मिती केली त्या वसतिगृहाला त्यांनी छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचं नाव दिलं आणि त्याच वसतिगृहाचं उद्घाटन करण्यासाठी त्यांनी राष्ट्रपिता महात्मा गांधींना त्या ठिकाणी बोलवलं. राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या हस्ते त्या वसतिगृहाचं उद्घाटन करत असताना त्यावेळेस महात्मा गांधींनी कर्मवीरांना त्या ठिकाणी प्रश्न विचारला की या वसतिगृहाला तुम्ही छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचं नाव दिलं, मग या वसतिगृहाची निर्मिती करण्यासाठी तुम्हाला शाहू महाराजांनी किती पैसे दिले, असा प्रश्न महात्मा गांधींनी त्या ठिकाणी कर्मवीर भाऊराव पाटील यांना विचारला. आणि त्यावेळेस मित्रांनो, कर्मवीर भाऊराव पाटील महात्मा गांधींना त्या ठिकाणी उत्तर देतात की या वसतिगृहाची निर्मिती करण्यासाठी मी छत्रपती राजर्षी शाहू महाराजांकडनं पैसे घेतले नाही, पण गोरगरिबांच्या मुलांना शिक्षण घेता यावं त्यासाठी आपण शाळा, महाविद्यालय आणि वसतिगृहांची निर्मिती करावी या कामाची प्रेरणा मला छत्रपती राजर्षी शाहू महाराजांकडनं मिळाली. खरं तर मित्रांनो, छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या विचारातून, त्यांच्या कार्यातून प्रेरणा घेऊन अनेक व्यक्तींनी या महाराष्ट्राच्या विकासासाठी, महाराष्ट्राच्या कल्याणासाठी आयुष्यभर कार्य केल्याचं, समाजसेवेचं कार्य केल्याचं आपल्याला दिसून येतं. खरं तर मित्रांनो, आपल्याला सुद्धा छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या इतिहासातून, त्यांच्या कार्यातून समाजासाठी जगण्याची, देशासाठी जगण्याची प्रेरणा मिळत असते. आणि म्हणूनच मित्रांनो, महाराजांच्या जीवनावर आधारित असणारा हा व्हिडिओ मी या ठिकाणी बनवला. खरं तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. एवढाच आशावाद, मनपूर्वक धन्यवाद.